पण देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वासाठी सदाभाऊला दोन अंक द्यायचा जरी वेळ आली तर दोन अंक द्यायला सुद्धा सदाभाऊ मागं पुढे बघणार नाही. आणि मी स्पष्ट एक वाक्य या ठिकाणी अण्णा तुला म्हणलं की बोलावं लागेल. मी एक वाक्य स्पष्ट करतो की देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वावरती माझ्या कुटुंबाचा आणि माझा एक कुटुंब प्रमुख आहे असं समजून मोठा विश्वास आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आम्ही दोन पावलं मागे पुढे. मला अण्णांनी सांगितलं, मी म्हटलं होतं परवा की एकलव्यांना महाभारतामध्ये एक अंगठा दिला होता, पण देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वासाठी सदाभाऊला दोन अंक द्यायचा जरी वेळ आली तर दोन अंक द्यायला सुद्धा सदाभाऊ मागं पुढे बघणार नाही. याचं कारण आणि मी स्पष्ट एक वाक्य या ठिकाणी अण्णा तुला म्हटलं की बोलावं लागेल. मी एक वाक्य स्पष्ट करतो की देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वावरती माझ्या कुटुंबाचा आणि माझा एक कुटुंब प्रमुख आहे असं समजून मोठा विश्वास आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आम्ही दोन पावलं मागे पुढे. मला अण्णांनी सांगितलं, मी म्हटलं होतं परवा की एकलव्यांना महाभारतामध्ये एक अंगठा दिला होता, पण देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वासाठी सदाभाऊला दोन अंक द्यायचा जरी वेळ आली तर दोन अंक द्यायला सुद्धा सदाभाऊ मागं पुढे बघणार नाही. याचं कारण.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.